Pankaja मुंडेंनी Anhkar सोडायला हवा, असा सल्ला Bhagwan Gad चे Mahant Namdev Shastri यांनी Pankaja munde समोरच असताना दिला. त्याला पंकजा मुंडेंनीही मग तिथेच उत्तर दिलंय. पाहूया.
पंकजा ताईचं माझं काही वैर वगैरे नाही की मी राजकारणी मनुष्य नाही आहे, माझा काही संबंध नाही. त्यांच्या जवळचे चमचे मी काय सांगतो त्यांना ते काय ऐकतात. जिला मी पोरगी म्हणून घोषित केलं तिच्या विरोधात मी कसा जाईल? पण पंकजाने आपला Anhkar कमी करावा, स्वाभिमान ठेवा पण Anhkar कमी करा. कोणाचं तरी आपण ऐकलं पाहिजे, कोणाला तरी आपण मानलं पाहिजे जीवनामध्ये. पब्लिक फार विचित्र आहेत, आज आपल्याला मानते आणि दुसऱ्या दिवशी पायाखाली तुडवते.
स्त्रीच्या शरीरात जन्माला आले हो महंत, त्यामुळे मी जोरात बोलले तर तो अहंकारच वाटणार, आणि एखादा पुरुष जोरात बोलला तर तो वाघ वाटणार. एखाद्या पुरुषाने 10 घाणेरड्या गोष्टी केल्या तरी तोला सुधारायची संधी असेल, पण एका स्त्रीने नुसता जोरात आवाजाने भाषण केलं, जे कुणालाच विरोधात नाही केलं, तरी तो अहंकारच वाटणार. या समाजात मी जन्मले, तो समाज भगवान बाबांचा आहे का, हा माझा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.